नमो नमः छात्राः. आपण क्रियापदं किं कथयति द्वितीयं भागमस्ति तत्र तस्य विषये चर्चां कर्तुं प्रारम्भं कुर्मः. तर तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, आपण कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग म्हणजेच कर्तृवाच्यः आणि कर्मवाच्यः याविषयी शिकत आहोत. कर्तृवाच्यमध्ये आपल्याला कर्ता कर्म क्रियापद कसं हवं आणि कर्मवाच्यमध्ये आपल्याला क्रियापद कर्ता कर्म कसं हवं हे पाहत होतो. आठवतंय का तुम्हाला? पण आपण थोडंसं रिवाईज करूयात. कर्तरी प्रयोग म्हणजेच कर्तृवाच्य प्रयोगामध्ये कर्ता, मी इथे लिहिते पहा, कर्ता प्रथमेत, कर्म द्वितीयेत आणि क्रियापद कर्त्यानुसार, क्रियापद कर्त्यानुसार. कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता तृतीयेत, कर्म प्रथमेत आणि क्रियापद कर्मानुसार. कर्मानुसार क्रियापद होत असताना क्रियापदाचा एक नियम आहे, तो कोणता? तर मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय. कळालं? कर्तरी प्रयोगात कर्ता क्रियापद हे आपण आठवीपासून जे शिकत आलोय ते नेहमीचं क्रियापद, कर्मणी प्रयोगामध्ये ते वेगळं तयार होतं. आलं लक्षात? बघा तुमच्या डोळ्यासमोर जे आकडे आहेत ना, हे आकडे असेच लक्षात ठेवा आणि मी सांगते तसं पाठ करा. कर्तरी प्रयोगात कर्ता प्रथमेत, कर्म द्वितीयेत, क्रियापद कर्त्यानुसार. कर्मणी प्रयोगात कर्ता तृतीयेत, कर्म प्रथमेत, क्रियापद कर्मानुसार. त्यामुळं आकडे लक्षात ठेवा आणि एक जिथे आहे त्याच्यानुसार आपल्याला क्रियापद बदलायचं असतं. जो शब्द प्रथम आहे ते क्रियापद त्याच्यानुसार आहे, जो शब्द प्रथम आहे ते क्रियापद त्याच्यानुसार आहे. येते लक्षात? मग आता इथं अजून एक उदाहरण आहे, आपण समजून घेऊयात. बघा, यामध्ये तुम्हाला एक वाक्य इथं समोर दिसतंय. कोणतं वाक्य ते? वयम ग्रंथम पठामः, वयम ग्रंथम पठामः. मग आता याच्यामध्ये बघा बरं, आपण आपला नियम इथे लागू होतोय का बघूयात. बघा आता याच्यामध्ये वयम ग्रंथम पठामः, पठामः म्हणजे वाचतो, आम्ही ग्रंथ वाचतो. मग आता वाचणारा कोण? आम्ही. तो प्रथमेत आहे का? हो, प्रथमा बहुवचन आहे. बघ, अहम आवाम वयम प्रथमा आहे की नाही? प्रथमा, प्रथमा बहुवचन आहे. बघा इथे लिहून दिले प्रथमा बहुवचन. आलं लक्षात? त्यानंतर ग्रंथम, ग्रंथ शब्द कोणानुसार चालेल? देव. बघा आता प्रयोगामध्ये तुम्ही जे शब्द पाठ केलेले आहेत ना, हे सगळे शब्द आता तुम्हाला इथे आठवावे लागतील. दिलेला शब्द आपण पाठ केलेल्या कोणत्या शब्दानुसार आहे, म्हणून इथं आता तुम्हाला पाठांतर सगळं रिकॉल करावं लागेल, आठवावं लागेल. ग्रंथ शब्द कोणानुसार चालणार? साधारणपणे पहा, नियम नाही आहे पण ठोकताळा आहे हा, की तो ती ते लावलं की तुम्हाला साधारणपणे लिंग कळतं, कळतंय? तर तो ग्रंथ मग पुल्लिंगी देवनुसार चालणार आहे. मग देवम प्रमाणे ग्रंथम द्वितीय आलं बघा. आणि क्रियापद कसं आहे तर वयम उत्तम पुरुष बहुवचन आणि क्रियापद पठामह उत्तम पुरुष बहुवचन. कळालं? त्यामुळे इथं कर्ता प्रथमेत, कर्म द्वितीयेत आणि क्रियापद कर्त्यानुसार. आणि इथे दिलं पहा, क्रियापदम कर्तृपदम अनुसरती अतः कर्तृवाच्यम क्रियापदम इदम. आलं लक्षात? आता इथं बघूयात आपण. बघा आता इथे काय पाहिजे आपल्याला? कर्ता तृतीयेत, कर्म प्रथमेत आणि क्रियापद कर्मानुसार, बरोबर आहे? मग बघूयात आहे का. बघा आता वयम बहुवचन आहे म्हणून बदल करताना इथे आपण बहुवचन, याच वाक्याचं हे रूपांतर आहे हा. मग वयम प्रथमा बहुवचन आहे, मग बदल करताना तृतीया बहुवचनच करायचं, एकवचन चालणार नाही, कळतंय? त्यामुळं बघा मया आवाभ्याम अस्माभिः म्हणून इथं अस्माभिः तृतीया आली कर्त्याची, बरोबर? त्यानंतर ग्रंथ देवप्रमाणे सांगितलं ना तुम्हाला मी, त्यामुळे देवम द्वितीया होतं तर देवह प्रथमा म्हणून ग्रंथ प्रथमा आलं, कर्म प्रथमेत आलं, कळालं? आता क्रियापद कोणानुसार? कर्मानुसार. मग ग्रंथ, मी ग्रंथ, तू ग्रंथ, तो ग्रंथ म्हणून प्रथम पुरुष एक वचन तो, बरोबर आहे. आता ग्रंथ किती ग्रंथ आहेत? एक वचन, मग प्रथम पुरुष एक वचन. मग कर्म प्रथम पुरुष एक वचन आहे म्हणून क्रियापद प्रथम पुरुष एक वचन. पण नुसतं हा आपल्याला प्रथम पुरुष एक वचन वापरायचं हे ठरलं, पण क्रियापद तयार करावं लागणार आहे. नियम काय आपला? मूळ धातू अधिक य अधिक आत्मनेपदी प्रत्यय. मूळ धातू कोणता? पठ अधिक नियमातला य अधिक आपल्याला प्रथम पुरुष एकवचनाचा कोणता प्रत्यय घेतला? ते. हा ते प्रत्यय का आला? कारण इथं लट लकार आहे म्हणून इथे पण लट लकार घ्यायचा, कळतंय? आणि म्हणून पठ्यते इथे क्रियापद आलं पठ्यते. आलं लक्षात सगळ्यांच्या? कळालं प्रत्येकाला? बघा आता इथे तुम्हाला मी वेगळं उदाहरण घेऊन दाखवलं. आधी आता हे उदाहरण एक पहिलं उदाहरण बघूयात आपण. बघा, सह निबंधम लिखती. आधी हे उदाहरण बघा इकडचं, सह निबंधम लिखती. आता तो निबंध लिहितो, लिहिणारा कोण? तो कर्ता, मग तो प्रथम येते बघा.
काय लिहितो? निबंध कर्म. मग निबंध शब्द देवनुसार, देवम निबंधम, कर्म द्वितीयेत. आणि क्रियापद कोणानुसार? कर्त्यानुसार, म्हणजे हा बाण आला आपला. कळालं? आता त्याचं रूपांतर आपल्याला कशात करायचं? कर्मणी प्रयोगामध्ये. खाली बघा, आता इथे मी बाण दाखवलाय बघा इथे. आता इथं कर्त्याची काय करायची? तृतीया. मग सह तौ ते प्रथमा, तम तौ तान द्वितीया, तेन, म्हणून इथे तेन शब्द घेतला. कळालं? आता निबंध शब्द देवनुसार आहे, मग देवः प्रथमा म्हणून निबंधः प्रथमा. बघा प्रथमा. आणि क्रियापद कोणानुसार? तर कर्मानुसार क्रियापद, बरोबर आहे. मग आता कर्मानुसार क्रियापद करताना लिख मूळ धातू अधिक य अधिक निबंध, मी निबंध नाही, तो तू निबंध नाही, तो प्रथम पुरुष एकवचन, म्हणून ते प्रत्ययाला लिख्यते. आलं लक्षात? कळालं प्रत्येकाला? आता अजून दुसरं उदाहरण बघूयात आपण. बघा, जनाः राष्ट्रगीतम गायन्ति, जनाः राष्ट्रगीतम गायन्ति. आता याच्यामध्ये बघा, आता हां ठीक आहे. बघा, जनाः कर्ता, कर्म राष्ट्रगीतम, कर्ता प्रथमेत, कर्म द्वितीयेत, क्रियापद जनाः बहुवचन आहे म्हणून आपण गायंती घेतले. लक्षात आलं? कर्त्यानुसार. आता आपल्याला कर्मणी प्रयोगामध्ये बदल करायचा आहे बघा. मग कर्त्याची झाली तृतीया, कर्माची झाली प्रथमा. बघा कर्त्याची तृतीया काय? जनाः बहुवचनी आहे ना, मग इथं पण बहुवचनच घ्यायचं आपल्याला, जनैही. कळतंय? देवैही सारखं जनैही. राष्ट्रगीतम इथं द्वितीय येते, इथं प्रथम येते. वनम वने वनानी प्रथमा, वनम वने वनानी द्वितीया, सारखं होतं ते. आता क्रियापद बघा, आता इथे तुम्हाला थोडासा बदल दिसेल. काय बदल दिसतो तर बघा, गायंती च गीयते केलं. का केलं गीयते मी सांगते बघा. आपल्याला काय सांगितलंय, क्रियापद कोणानुसार घ्यायचंय? क्रियापद घ्यायचंय कर्मानुसार, बरोबर आहे. मग कर्म काय आहे? राष्ट्रगीतम एकवचन आहे, बरोबर आहे. पुरुष कोणतं आहे? मी राष्ट्रगीत, तू राष्ट्रगीत, ते राष्ट्रगीत. मग प्रथम पुरुष, ते म्हणजे प्रथम पुरुष एकवचन, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला इथं बहुवचन आहे कारण ते जनानुसार आहे, पण इथं एकवचन करायचं राष्ट्रगीतनुसार, म्हणून प्रथम पुरुष एकवचनी क्रियापद घ्यायचं आपल्याला. कळालं? लकार कोणता आहे? लट लकार, म्हणजे आपला प्रत्यय कोणता झाला? ते, बरोबर आहे. ते प्रत्यय लावायचा आपल्याला. आता हा गायंतीमध्ये मी आता हे सगळं हा इथे लिहिते बघा. गायंतीमध्ये मूळ धातू आहे गई, चालताना होतो गाय.
म्हणून ते गायंती रूप आलं. मात्र कर्मणी रूप करताना गईचं गी होतं, गईचं गी होतं. मग त्याला नियमानुसार लागला तुमचा य प्रत्यय आणि हा ते आपण इथून जे कॅल्क्युलेशन केलं होतं ते म्हणून रूप झालं तुमचं गीयते. येते लक्षात? काय सांगितलं तुम्हाला मी? गई धातू जरी आहे त्याचं चालताना गाय होतं, परंतु कर्मणी रूप करताना गईचं गी होतं, मग त्याला य लागला आणि मग त्याला लट लकारचा प्रत्यय लागला, ते गीयते रूप झालं. आता तुम्ही म्हणाल की मॅडम आम्हाला कुठे माहिती गईचं गी होतं? तर विद्यार्थी मित्रांनो, हे आत्ताशी तुम्ही प्रयोगाला सुरुवात केली. हळूहळू जसं जसं तुम्ही प्रयोग शिकाल तस तसं हे तुमच्या लक्षात येईल की बदल काय होत आहेत. काही काही वेळेस धातूंमध्ये कर्मणी क्रियापद करताना असे बदल होतात. कळालं का? जसं मी इंग्रजीचं उदाहरण तुम्हाला नेहमी देते बघा. इंग्रजीमध्ये जसा तुम्हाला पास्ट पार्टिसिपल तुमच्या आता लक्षात राहतंय, तुम्हाला करायला लागतं का पाठ? नाही ना. ते कुठलंही रूप, give, gave, given, go, went, gone, तुम्हाला आता ह्या गोष्टी लक्षात राहत आहेत, सांगायला लागतात का? त्यामुळे इथे सुद्धा असंच होईल. ही सुरुवात आहे. जसजसे तुम्ही प्रयोग बदला कराल तसतसं हे बदल काय होतात हे समजेल. आणि आपल्याकडे चार्ट आहे, आपल्याकडे यादी आहे, आपण सारखी ती वाचूयात, बघूयात, मग समजेल. इथे तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे तर हा नियम आणि तुम्हाला प्रत्यय व्यवस्थित घेता येतोय का याची प्रॅक्टिस करा. हे बदल काय होत आहेत हे हळूहळू सरावाने समजेल. कळालं? बघा अजून एक इथे तुम्हाला मी होमवर्कसाठी दिलंच आहे. बघा, यूयम निबंधम लिखत हे उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला. आता हा यूयम हा करताय, तो प्रथमे ते प्रथमा बहुवचन आहे का बघा, त्वम युवाम यूयम प्रथमा आहे, प्रथमा बहुवचन येते. निबंधम कर्म आहे द्वितीयेत आणि लिखथ मध्यम पुरुष द्विवचन असा तुमचा हा काय झालाय कर्तरी प्रयोग. आता तुम्हाला याचं रूपांतर कशात करायचं? कर्मणी प्रयोगात. मग कसं करणार तर बघा, व्हिडिओ बघत पॉज करत बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. कर्ता करायचा तृतीयेत, कर्म करायचं प्रथमेत आणि क्रियापद करायचं कर्मानुसार. कळालं? त्यामुळं हा प्रयत्न करा. आता बघा लिख धातू आहे, लिखमध्ये काही बदल होत नाही, लिख्यते रूप आठवतंय की नाही? तसंच इथं आता मुद्दामून उदाहरण तेच दिले, फक्त शब्द थोडे बदललेत. इथं बघा आता इथं सुद्धा अहम कर्ता प्रथमेत, राष्ट्रगीतम कर्म द्वितीयेत आणि अहम आहे उत्तम पुरुष एकवचन, क्रियापद कर्त्यानुसार म्हणून गायामी. आता इथं करताना परत कर्ता तृतीयेत, कर्म प्रथमेत आणि क्रियापद कळालं? आता गायामीमध्ये गई धातू आहे आणि त्याचं कर्मणी होताना गी होतं, हे आत्ता तुम्हाला मी सांगितलंय, त्यामुळे तो काही प्रश्न तुमच्यासाठी आता महत्त्वाचा नाही आहे. त्यामुळे हे तुम्ही करा, किती जमतंय त्याचा अनुभव घ्या आणि मग आपण डिस्कशन करूयात शंका निरसनाच्या वेळेस. आलं लक्षात? त्यामुळं हा असा अभ्यास करा आणि किती समजतंय आपल्याला ते बघा, म्हणजे मग आपल्याला प्रयोग बदला परीक्षेला येणाराच भाग असतो, कंपल्सरी असतो, आपल्याला तो यायला पाहिजे असतो, कारण तो समजला म्हणजे आपल्याला वाक्यरचना करायला पण प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळं ह्याचा अभ्यास करा. आलं लक्षात? कळालं प्रत्येकाला? थांबूयात आपण इथेच. अहमत्रैव विरमामी. हे अजून तुम्हाला बरं एक मिनिट हां, थांबण्यापूर्वी आता हे एकदा सांगते तुम्हाला. हां, हे लिहायचं आहे आपल्याला, विसरले होते मी क्षणभरासाठी. हे उदाहरण हे लिहायचं आहे. त्यानंतर हे उदाहरण मी इथं समजावून देऊन सगळे आकडे टाकलेत तसंच्या तसं उतरवून काढायचं आहे. आलं लक्षात? सगळं जसंच्या तसं. आणि हे हां, फक्त इथे तुम्ही असे बाण न करता इथं कर्तरी प्रयोग, खाली कर्मणी प्रयोग, म्हणजे इथे कर्तरी इथं कर्मणी असं लिहू शकता. कर्तरी कर्मणी, कर्तरी हा कर्मणी या पद्धतीने. कळालं? त्यानंतर हे उदाहरण तुम्हाला मी करायला दिलं ते तुम्ही सोडवणार आहात. इथपर्यंतचा अभ्यास करा. आणि आता प्रयोगाचं लिहायचं ना आपल्याला सगळे नियम आत्तापर्यंत तुम्हाला मी समजावून सांगितलं, ते सगळं आपल्याला व्याकरणाच्या वहीमध्ये नियमांच्या स्वरूपामध्ये लिहून घेतलं म्हणजे मग पुढच्या वर्षी पण काही प्रॉब्लेम येणार नाही. तर ते कसं लिहायचं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. म्हणून मी म्हटलं की आता मी इथेच थांबते. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं लिहायचं काय लिहायचं ते दाखवेल. परत अजून एक दोन उदाहरणं देईन आणि मग प्रयोग तुम्हाला नक्की छान समजेल. थांबूयात इथेच. शुभम भवतु.